नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज आपण बघूया रोजच्याच ताटातल्या दोन झटपट होणाऱ्या अशा साध्या सोप्या पद्धतीच्या भाज्या आणि कुठलंही वाटण न करता आपण ह्या भाज्या बनवलेल्या आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओचे मिळतील. तर सर्वात आधी आपण करणार आहोत मुळ्याची भाजी, म्हणजे मुळ्याचा पाला असतो ना, तर त्याची भाजी करणार आहोत. तर ही बऱ्याच जणांना आवडत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि झटपट अशी होणारी ही भाजी आहे. तर सगळ्यात आधी जे मुळ्याचे कोवळे कोवळे पानं होते ना ते घेतले आहे आणि ते असे बारीक कापून घेतले आहे आणि कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी टाकून त्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे आणि कुकरला फक्त एक शिट्टी काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे ते देठं असतात ना तर ते शिजायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून कुकरला शिजून घ्यायची. वरती ही पटकन शिजत नाही, म्हणून झटपट करण्यासाठी आपल्याला ही कुकरमध्ये शिजून घ्यायची आहे. त्याचे जे मधले देठ असतात ना त्याला शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ही उकडून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे आणि वरून थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आणि तोपर्यंत आता इथे आपण भाजी थंड होत आहे तोपर्यंत फोडणी करून घेऊ. तर ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, पण तरीसुद्धा तुम्ही तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे कांदा परतवून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो, म्हणजे लवकर शिजला जातो, म्हणून थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 मिनिटं कांदा छान असा तेलात परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. फक्त यामध्ये लसूण आलं वगैरे काहीच नाही, फक्त हिरव्या मिरच्या मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या मिक्सरला अशा दळून घेतल्या आहे आणि त्यामध्येच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची जास्त तिखट लागत नाही. अशा पद्धतीने जर करून घेतलं ना तर यानंतर आपल्याला मीठ टाकायचं नाही भाजीत. जेव्हा आपण फोडणी करतो ना त्याच वेळेस आपल्याला मिरचीवर मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं आपण कांद्यात सुद्धा टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. आता ती भाजी मी चाळणीत काढली होती ना, तर ती हाताने चांगली पिळून घेतली आहे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर मोकळी करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे कांद्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनटं भाजी कोरडी होईपर्यंत फास्ट गॅसवर परतवून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटातच आपली ही भाजी तयार होती. ही भाजी करायला अजिबात वेळ लागत नाही आणि झटपटसुद्धा होते. अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली ना तर ज्यांना मुळा आवडत नाही ना तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील, कारण यामध्ये जो आपण कांदा घातलेला आहे ना त्यामुळे भाजीचा जो उगरटपणा असतो ना तो कमी होतो. आता ह्याच तव्यामध्ये आपण आता दुसरी भाजी बनवून घेऊया.
एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे भाजी आणि त्यानंतर आपल्याला लगेचच दुसरी ह्याच लोखंडी तव्यात आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. म्हणजे भांडेसुद्धा जास्त निघत नाही आणि झटपट अशा भाज्या तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला सुक्या भाज्या बिना शेंगदाण्याच्या जर भाज्या करायच्या असेल ना तर शक्यतो लोखंडी तव्यावर किंवा लोखंडी कढईमध्ये करा, त्यामुळे तुमच्या शरीरात आयर्नचं सुद्धा प्रमाण जाईल. आता यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतली आहे आणि एक मोठा कांदा बारीक अगदी कट करून घेतलेला आहे. आता कांदा मऊ होईपर्यंत इथे आपल्याला परतवून घ्यायचा आहे. दोन्ही भाज्यात आपण कांदा वापरलेला आहे. कुठल्याही भाजीला जेव्हा तुम्ही कांदा वापरतात ना तर भाजीची चव अजूनच वाढते. थोडंसं मीठ टाकून घेऊ, चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं म्हणजे कांदा लवकर शिजला जातो. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ते थोडासा चमचाभर आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा मी बनवून घेतला आहे, तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकून घ्यायची कलरसाठी. आता यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला भाजीत अजिबात मीठ टाकायचं नाही. जे काही तुम्हाला मीठ टाकायचं आहे ना तर ह्या मसाल्यामध्येच आपल्याला आधीच टाकून घ्यायचं आहे. म्हणजे जो मिरचीचा जो तिखटपणा जास्त लागतो ना तर तो लागत नाही. तर इथे आपल्याला वांग्याचं भरीत करायचं आहे. तर एक वांगं होतं तर ते मी भाजून घेतलं होतं गॅसवर आणि ते भाजलेलं वांगं त्याची साल काढून टाकलेली आहे आणि अशा पद्धतीचे स्मॅश करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला तव्यावर घालून घ्यायचं आहे. तर बघा, वांग्याचं भरीत करण्याची पण ही एकदम सोपी आणि झटपट पद्धत आहे. जर इथे तुम्हाला हिरवी मिरची जर भरताला आवडत नसेल ना तर तुम्ही इथे लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. पण जेव्हा तुम्ही भरीत करतात ना तर त्याला थोडंसं लसूण जास्त वापरायचा, त्याने भरीत खूप छान लागतं. आता 1 ते 2 मिनटं भरीत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. भरीत करायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही आणि थोडंसं आपल्याला लिंबू यावर पिळून घ्यायचं. लिंबामुळे भरीत खूप छान लागतं. तर एकदा तुम्ही असं नक्की करून बघा आणि इथे आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीच्या आपल्या दोन्ही भाज्या अशा झटपट होणाऱ्या, अगदी 5-5 मिनिटातच होणाऱ्या ह्या भाज्या आहे. तुम्ही रोजच्या जेवणात अशा भाज्या जर बनवत असाल ना तर ह्या नक्की करून बघा, करायलाही वेळ लागत नाही आणि ताटात जास्त ज्या भाज्या ठेवल्या तर ताटही छान दिसतं आणि जेवणही भरपूर जातं. तर अशा पद्धतीने मी डाळ बनवलेली होती, इथे भरीत बनवलेलं आहे आणि मुळ्याची भाजी बनवलेली आहे.
तर बऱ्याच वेळा आपण जेव्हा मुळे आणतो ना तर मुळे फेकून मुळे खातो आणि मुळ्याची जी भाजी असते ना बरेच लोक खात नाही, ती टाकून देतात. पण अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि सांगायचं नाही कुणाला की ही मुळ्याची भाजी आहे. जेव्हा तुम्ही ताटात वाढाल ना आणि खाल्ल्यानंतर त्यांना बिलकुल कळणार नाही. आणि त्याबरोबर आपण भातसुद्धा केलेला आहे, त्यावर थोडंसं वरण टाकून घेऊ आणि चपात्या केलेल्या आहेत. तर चपाती कशी बनवायची तर याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि याबरोबर त्याच मुळ्याच्या भाजीचे मुळे होते ना तर ते 2-3 ताटाला लावलेले आहे. यामध्ये कांदा तुम्ही ठेवू शकता, तुम्ही लोणचं ठेवू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ताटाला लावू शकता. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण संध्याकाळची ही थाळी आहे ना तयार झालेली आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. Thank you.